सामाजिकदृष्ट्या वंचित, अल्पशिक्षित किंवा आर्थिक संकटात सापडलेल्या तसेच स्वतःचा जामीन मिळवू शकत नसलेल्या कैद्यांसाठी केंद्र सरकारनं एक प्रभावी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत आता केंद्र सरकार अशा कैद्यांना आर्थिक मदत करणार आहे. याशिवाय अशा कैद्यांना नवे आयुष्य सुरू करायला केंद्र सरकार मदत देखील करणार आहे. केंद्र सरकारच्या गृह सचिवांनी नुकतेच एक परिपत्रक जारी केले असून त्यानुसार आर्थिक अडचणींमुळे जामीन मिळवू न शकलेल्या, अल्पशिक्षित आणि आर्थिक स्थिती बेताची असलेल्या कैद्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात जोडण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. या योजनेअंतर्गत अशा कैद्यांच्या जामिनासाठी जिल्हा अधिकार प्राप्त समिती स्थापन केली जाईल. या समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी असतील. या समितीच्या माहितीबाबत अपर पोलीस महासंचालकांना आवश्यक कार्यवाहीसाठी पत्र पाठवण्यात आलं आहे. या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी एक अधिकारी प्राप्त समितीही स्थापन करण्यात आली आहे. ही समिती जामिनासाठीची थकबाकी भरू शकत नसलेल्या किंवा आर्थिक अडचणींमुळे जामीन घेऊ शकत नसलेल्या गरीब कैद्यांची माहिती घेणार आहे. कैद्यांना त्यांची थकबाकी भरण्यासाठी आर्थिक मदत केली जाईल. त्यानंतर त्यांना जामिनासाठी संधी मिळेल आणि या योजनेअंतर्गत त्या कैद्यांना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारही सहकार्य करणार आहे. सरकारच्या निर्णयानुसार आता नागपुरातही जिल्हा अधिकार प्राप्त समिती स्थापन करण्यात येणार आहे. सध्या nagpur कारागृहात क्षमतेपेक्षा दुप्पट कैदी आहे. ही योजना लागू झाल्यानंतर nagpur कारागृहातील 15 ते 20% कैद्यांची क्षमता कमी होणार आहे. त्यामुळे कैद्यांचा भार बऱ्याच अंशी कमी होईल असा अंदाज कारागृह प्रशासनानं व्यक्त केला आहे.